चांगलं काम करून सुद्धा केजरीवाल आज तुरुंगात. देशातील सद्यस्थितीवरून शरद पवारांचे नरेंद्र मोदींवर टीकास्त्र. नरेंद्र मोदी सत्तेवर 2000 मध्ये आले तेव्हा पेट्रोल डिझेलचे दर कमी करण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र पेट्रोलचे दर 100 रुपयांच्या पार गेले आहेत. सिलेंडरच्या किमती वाढल्या आहेत. अरविंद केजरीवाल यांनी दिल्लीचा कायापालट केला. मात्र एक चांगलं काम करणारा मुख्यमंत्री या तुरुंगात आहे. त्यामुळे देशाची वाटचाल हुकुमशाहीकडे चालली आहे, अशी घणाघाती टीका शरद पवार यांनी नरेंद्र मोदींवर केली आहे. 400 खासदार निवडणूक द्या, कारण मोदी सरकारला घटनेत दुरुस्ती करायची आहे, घटना बदलायची आहे, असं मोदींचे खासदार सांगतात. उत्तर प्रदेशमधील एक खासदार म्हणतात 400पेक्षा जागा द्या म्हणजे घटना बदलता येईल. मोदी घटना बदलायची नाही म्हणतात आणि खासदार अशी वेगळी विधाने करतात. आता पुन्हा सत्ता आल्यावर हे देखील करू शकतात. त्यामुळे सर्वांनी मविआला मदत करण्याची गरज आहे. मविआचे खासदार संसदेत जास्तीत जास्त गेले पाहिजेत, असं आवाहन त्यांनी केलं आहे. आज मोदी आणि त्यांचे सहकारी ज्या पद्धतीने सरकार चालवत आहेत ते पाहिल्यावर चिंता वाटते. त्यामुळे ही निवडणूक देश कोणत्या पद्धतीने चालवायचा हे ठरवणारी निवडणूक आहे. लोकांच्या सहमतीने आणि लोकशाही मार्गाने देश चालवण्याची गरज असताना हुकुमशाहीकडे देशाची वाटचाल सुरू असल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. ब्युरो.
लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी त्यांची बेइज्जत कशी होईल या संबंधीचे अनेक निकाल मोदींच्या काळात झाले याची उदाहरणं देता येईल. साधी गोष्ट आहे, झारखंड नावाचं राज्य, त्या झारखंड हे आदिवासींचं राज्य, तिथला मुख्यमंत्री आदिवासी. एक दिवशी आदिवासींच्या प्रश्नाच्यासाठी रांची हे त्या झारखंडचं कॅपिटल ठिकाण आहे, राजधानी आहे, त्या ठिकाणी एक मोठं संमेलन त्यांनी केलं आणि त्या संमेलनामध्ये आदिवासींच्यावर कुठं अत्याचार होतात या संबंधीची चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये तिथल्या मुख्यमंत्र्यांनी भाग घेतला आणि आदिवासींचं दुखणं त्या संमेलनामध्ये मांडलं आणि ते मांडत असताना केंद्र सरकार याच्याकडे ढुंकूनही बघत नाही म्हणून त्यांच्यावर त्यांनी टीका केली. परिणाम काय झाला? एखादा असता राज्यकर्ता लोकांच्या सुखदुःखाशी संवेदन होणारा, तर त्या आदिवासी मुख्यमंत्र्यांचं म्हणणं लक्षात घेऊन त्याचे प्रश्न सोडवायला समंजसपणाची भूमिका घेतली असती. पण मोदींनी केलं काय? त्यांच्या प्रशासनाने केलं काय? केंद्र सरकारवर तुम्ही टीका करता, कारणं काहीतरी काढली आणि झारखंडच्या मुख्यमंत्र्यांना गेले 6 महिने तुरुंगात टाकले. राज्याचा मुख्यमंत्री आज तुरुंगामध्ये.
देशाची राजधानी दिल्ली, दिल्लीमध्ये गेले 2-3 निवडणुकीमध्ये अरविंद केजरीवाल नावाचा तरुण हा त्या ठिकाणी लोकांनी निवडून दिला. त्याच्या हातात दिल्लीची सत्ता दिली. त्यांनी अनेक चांगल्या गोष्टी केल्या. त्यांनी शिक्षणामध्ये सुधार केली, त्यांनी आरोग्य खात्यात सुधारणा केल्या, लोकांच्या रस्ते असोत, पर्यावरणाचे प्रश्न असोत, त्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी प्रचंड बदल केले आणि काम इतकं चांगलं केलं, देशाच्या अनेक राज्याचे लोक हे दिल्लीचा विकास बघायला येतात, पण त्याबरोबर भारताच्या बाहेरचे लोकसुद्धा या तरुणांना एका ठराविक काळात दिल्लीचा चेहरा कसा बदलला हे पाहण्याच्यासाठी येतात. तर या गृहस्थांचं एक वैशिष्ट्य आहे, योग्य असेल तिथं योग्य म्हणायचं, अयोग्य असेल त्या ठिकाणी अयोग्य म्हणायचं. आणि त्यांनी एका संमेलनामध्ये केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणावर हल्ला केला. परिणाम काय झाला? आज अरविंद केजरीवाल तुरुंगामध्ये आहेत. मला आनंद आहे, कालच सुप्रीम कोर्टाने तिथं त्या एजन्सीला सूचना दिली की त्यांना अटक करण्याची काय आवश्यकता होती याबद्दलची माहिती या आठवड्यात आम्हाला द्या. माहिती नाही नक्की काय माहिती जाईल, पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, काम करणारा देशाच्या राजधानीचा मुख्यमंत्री एखादी भूमिका मान्य नाही म्हणून बोलतो तर त्याला तुरुंगात टाकणं याचा स्वच्छ अर्थ हा आहे की हळूहळू हा हुकुमशाहीच्या रस्त्यावर जाऊ लागला. या रस्त्यावर जाण्याची भूमिका या देशातल्या लोकांचा मूलभूत अधिकार हा उद्ध्वस्त होणार आहे.
Report SBN Marathi, Kolhapur.